नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. गजानन काका वयस्कर पण एकदम सज्जन माणूस. पंढरीच्या वारीला न चुकता जाणारे वारकरी. तोंडावर नेहमी रामकृष्ण हरीचा जप आणि बोलण्यात नेहमी गोडवा असायचा त्यांच्या. अख्ख्या वस्तीत त्यांचा मान होता. दोन कमावते मुलगे असूनही काकांना स्वस्थ बसवेना. घरी बसलो तर शरीर आराम करेल पण मन आजारी पडेल असं ते नेहमी म्हणायचे. स्वतःच्या समाधानासाठी आणि लोकांची सेवा म्हणून ते अजूनही आपली जुनी ऑटो रिक्षा चालवत होते. ती त्यांची ऑटो रिक्षा, मॉडेल थोडं जुनं पण एकदम चकाचक. डॅशबोर्डवर विठ्ठल रुक्मिणीची छोटीशी मूर्ती, आरशाला लटकणारे रंगीबिरंगी लटकन आणि पावसाळ्यामुळे दरवाजांना लावलेलं प्लॅस्टिकचं कव्हर. काकांना आपल्या गाडीची खूप काळजी होती, त्यामुळेच इतके दिवस होऊन सुद्धा गाडी अगदी वेल कंडिशनमध्ये होती. तर त्या दिवशी रात्रीचे 10 वाजले होते. काकांनी कांदिवलीत शेवटची स्वारी सोडली आणि ते आपल्या मुलुंडच्या घराकडे निघाले होते. त्या रात्री लिंक रोडवर थोडं ट्राफिक होतं. कदाचित वीकेंड असल्याने बरेच लोक फिरायला जायला रात्रीच निघालेले. त्यात पाऊसही पडत होता. म्हणून त्यांनी गोरेगावमधून पवई तलावाकडे जाणाऱ्या आरे रोडवरून जाण्याचा निर्णय घेतला. या रस्त्याबद्दल त्यांना काही वाईट गोष्टी ऐकून माहिती होत्या. रात्रीच्या वेळी त्या भागात बिबट्यासारखे जंगली प्राणी फिरतात आणि त्या जागेवरच्या काही भूतांच्या गोष्टीही त्यांनी ऐकल्या होत्या. पण काका देवावर विश्वास ठेवणारे धाडसी माणूस होते. माझं कर्म चांगलं आहे, मग माझं काय वाईट होणार असा त्यांचा विचार होता. तसं मग गोरेगाव आरे रोडच्या तोंडावर त्यांनी आपली रिक्षा वळवली आणि ते हळूहळू पुढे निघाले. बाहेर धोधो पाऊस कोसळत होता.
रस्त्याच्या दोन्ही बाजूला आरेचं घनदाट जंगल पसरलेलं होतं. रात्रीच्या वेळी रस्त्यावर माणसांचं तर सोडा, कोणत्याही गाडीचाही मागमूस नव्हता. काका आपल्या तंद्रीत अभंग गुणगुणत रिक्षा चालवत होते. तेव्हाच अचानक एका ठिकाणी त्यांना चेकपोस्टजवळ पोलीस चौकी दिसली. एका पोलीस शिपायाने हात दाखवून त्यांची रिक्षा थांबवली. काय काका, इतक्या रात्री या रस्त्याने कुठे निघालात? इथे बिबटे वगैरे फिरतात माहिती आहे ना? जरा जपून जा, तो काळजीने म्हणाला. त्यावर काकांनी हसून उत्तर दिलं, हो साहेब, जरा घाई आहे त्यामुळेच इकडून निघालो, आणि हो, काळजी घेईन मी. तसं त्या पोलिसांनी त्यांचा रस्ता सोडला. काकांनी तसं आपली रिक्षा पुन्हा सुरू केली आणि ते पुढे जाऊ लागले. चौकी पार केल्यावर जंगल आणखी घनदाट झालं. रस्त्यावर तुरळक ठिकाणी असलेले दिवेही आता दिसेनासे झाले होते. पावसाचा जोर जरा कमी झालेला, फक्त हलका शिडकावा होत होता. बेडकांचे आणि जंगली कीटकांचे आवाज स्पष्ट ऐकू येत होते. ती रात्र, ते ठिकाण एक अनामिक भीती निर्माण करणारं होतं. काकांना मात्र त्याची भीती वाटत नव्हती. तेव्हाच एका वळणावर अचानक त्यांच्या रिक्षाची हेडलाईट चालू बंद होऊ लागली. त्या काळोख्या रस्त्यावर जिथे साधा लाईटचा खांबही नव्हता, तिकडे त्या काळोखात हेडलाईटचा प्रॉब्लेम चालू झाल्याने काकांना थोडी भीती वाटली. देवा, हे काय, आणि आता ह्याला पण आताच खराब व्हायचं होतं. विठ्ठला, तूच सांभाळ रे आता. तेव्हा हेडलाईट 1-2 मिनिटं फ्लिकर झाली आणि अचानक ती पुन्हा व्यवस्थित झाली. त्यावर काकांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि ते म्हणाले, वाचवलंस रे देवा. पण त्या क्षणी त्या सुनसान रस्त्यावर काही अंतरावर रस्त्याच्या शेजारी त्यांना एक तरुण मुलगी उभी दिसली. अंदाजे 20 वर्षांची असेल ती. तिच्या पाठीवर कॉलेजची बॅग होती आणि एका हातात छत्री पकडून ती तिकडे उभी होती. काकांना तिची काळजी वाटली आणि आश्चर्यही वाटलं. इतक्या रात्री या पावसात अशा निर्जन ठिकाणी ही एकटी मुलगी काय करत असेल? त्यांनी तिच्याजवळ रिक्षा नेऊन थांबवली. ती मुलगी रडत होती. तिच्या गळ्याभोवती स्कार्फ गुंडाळलेला होता आणि तिचा चेहरा थोडा निस्तेज आणि फिकट दिसत होता. तिचे डोळे पाण्याने भरलेले होते आणि ओठ थरथर कापत होते. काकांनी विचारलं, काय ग बेटा, इतक्या रात्री इकडे एकटी काय करते आहेस? काय झालंय, रडतेस कशाला? त्यावर डोळे पुसत ती फक्त म्हणाली, काका, प्लीज मला पुढे मेन रोडवर सोडाल का? त्याचवेळी अचानक पावसाचा जोर वाढला आणि ढगांच्या गडगडाटासह विजा चमकू लागल्या. तेव्हा काही विचार न करता काकांनी तिला आत बसायला सांगितलं. चल आधी आत बस, पुढची गोष्ट रस्त्यात सांग. तिने तशी आपली छत्री बंद केली आणि ती रिक्षात बसली. काकांनी रिक्षा सुरू केली आणि विचारलं, काय ग बेटा, तुझं नाव काय आणि इकडे यावेळी काय करतेस? तसं त्या मुलीने उत्तर दिलं, काका, माझं नाव काजल. आमच्या कॉलेजमध्ये ॲन्युअल प्रोग्राम होता. रात्री तो संपल्यावर मी माझ्या मित्रासोबत त्याच्या बाईकवरून याच रस्त्याने येत होते. पण तो नालायक दारू प्यायला होता. मी त्याला ओरडले आणि त्याच्यावर नाराज झाले, तर त्याने रागाच्या भरात मला इथेच सोडलं आणि तो निघून गेला. मला आज त्याचं खरं रूप दिसलं. मी त्यानंतर इकडून जाणाऱ्या एक दोन ऑटोवाल्यांकडे लिफ्ट मागितली, पण त्यातल्या एका फालतू माणसानेच थांबवली. पण काका, त्याची नजर चांगली नव्हती. तो ड्राईव्ह करताना सारखा आरशातून मलाच बघत होता. मी त्याला हटकलं तर त्याला राग आला आणि तो बोलला, चालायचं तर गपचूप चल, नाहीतर इथेच उतर, फुकट काही पण आरोप नको करूस. मी आधीपासून रागात होते आणि त्यात ह्याचं असं वागणं. मी तिथेच मागच्या स्पॉटवर खाली उतरले, पण एक तास होऊन गेला, मला नवीन रिक्षा काही मिळालीच नाही. तिच्याकडून हे सगळं ऐकून काकांना खूप वाईट वाटलं. त्यावर ते म्हणाले, चिंता करू नकोस पोरी, कदाचित विठुरायानेच मला या रस्त्याने यायची बुद्धी दिली. तुझी मदत करायलाच त्यांनी मला धाडलं असावं. तू काळजी नको करूस बेटा, मी सोडतो तुला व्यवस्थित. पण बेटा, तू घरी फोन केलास की नाही? ते पण काळजी करत असतील. त्यावर ती मुलगी बोलली, काका, माझ्या फोनची बॅटरी पूर्ण डेड झाली आहे. त्यावर काकांनी आपला फोन तिला दिला आणि घरी फोन करायला सांगितला. पण आश्चर्य म्हणजे तिने तो फोन घेतला आणि ती म्हणाली, काका, पण तुमच्या फोनला तर रेंजच नाही आहे. अरे हो, कदाचित या घनदाट जंगलामुळे आणि पावसामुळे नेटवर्क नसेल बहुतेक. एकदा आपण बाहेर पोहोचलो ना की तू पुन्हा प्रयत्न कर. यावर ती तयार झाली. बाहेर पाऊस आणि अंधार तसाच होता. दोघेही चांगले बोलत होते आणि अचानक काका त्या मुलीला म्हणाले, बेटा, या जागेवर बिबटे पण आहेत, बऱ्याच बातम्या ऐकायला येतात इथल्या. त्यावर जरा पुटपुटतच ती म्हणाली, हो काका, मला आहे अनुभव त्याचा. काकांना तिचा तो मुद्दा कळला नाही. ते म्हणाले, अनुभव म्हणजे? मला कळलं नाही. त्यावर तिने विषय टाळण्याचा प्रयत्न केला, नाही, काही नाही काका, पण खरंच काका तुम्ही देवासारखे आलात, नाहीतर मला पण बिबट्याचा अनुभव आला असता. असे बोलून तिने एक थंडगार सुस्कारा सोडला. असाच काही वेळ निघून गेला. त्या रस्त्यावर ते काही अंतर पुढे आले असतील आणि तेव्हाच ते दोघे बोलत असताना अचानक मोठा गडगडाटाचा आवाज झाला आणि हेडलाईटच्या प्रकाशात त्यांना समोर एक भयानक दृश्य दिसलं. एक ऑटो रिक्षा एका झाडाला आदळलेली होती आणि तिचा चालक बाहेर मृत अवस्थेत पडलेला होता. आणि सर्वात भयानक गोष्ट म्हणजे एक मोठा बिबट्या त्या मृत चालकाला आपल्या धारदार दातांनी आणि तीक्ष्ण नखांनी फाडून खात होता. समोरचे ते दृश्य बघून काका पूर्णपणे घाबरले आणि ते तिथे एक क्षणही न थांबता त्यांनी गाडीचा वेग वाढवला आणि तिथून पुढे निघाले. पण तिथे काजल मात्र एकदम वेगळ्या आणि थोड्या कठोर आवाजात म्हणाली,
बरं झालं, त्याच्यासोबत असंच घडलं पाहिजे होतं.
हा बदललेला आवाज ऐकून काकांनी आश्चर्याने विचारलं, काय ग, काय झालं? तू कोणाविषयी बोलत आहेस? त्यावर तिने असंच भानावर येत खोकला काढला आणि ती पुन्हा नॉर्मल आवाजात म्हणाली, काही नाही काका, मी स्वतःशीच बोलत होते. पण काकांना खात्री होती की त्यांनी काय ऐकलं होतं. ते पुन्हा म्हणाले, बेटा, मी ऐकलंय तू काय म्हणालीस ते. बरं झालं, त्याच्यासोबत असंच घडायला पाहिजे होतं. असं बोललीस ना तू? कोण होता तो? तू त्याला ओळखत होतीस का? आणि तुझा आवाज का असा बदलला होता? काकांच्या त्या प्रश्नांच्या भडीमाराने ती चिडली. तसं तिने पुन्हा आपला आवाज बदलला आणि एका भयानक आवाजात ती म्हणाली,
त्याला खरंच तशाच मृत्यूची शिक्षा मिळायला हवी होती.
असे बोलून ती विचित्रपणे हसू लागली.
भीतीने कापत काकांनी शांतपणे विचारलं, बेटा, तू असं का बोलते आहेस? काय झालंय तुला? त्यावर ती पुढे म्हणाली,
तोच ऑटोवाला होता तो, जो माझ्याकडे वाईट नजरेने बघत होता.
काका पुन्हा म्हणाले, बेटा, त्याला कदाचित त्याच्या वाईट कर्माची शिक्षा मिळाली असेल, पण उगाच आपण असं वाईट नाही बोलायचं कोणाबद्दल. त्यावर तिचा आवाज अधिकाधिक कठोर आणि रौद्र होत चालला होता. ती म्हणाली,
काका, देवाने नाही, मी त्याला शिक्षा दिली आहे ती.
असं म्हणून ती अचानक विचित्रपणे हसायला लागली.
काका, तुम्ही चांगले आहात म्हणून तुम्ही वाचलात, पण तो तसा नव्हता. माझ्याकडे अगदी किळसवाण्या नजरेने बघत होता तो, अगदी तसाच जसा 5 वर्षांपूर्वी तो ऑटोवाला माझ्याकडे बघत होता. आणि काका, तुम्ही म्हणता वाईट बोलायचं नाही, मी पण तुमच्यासारखी शांत आणि चांगली मुलगी होती, पण माझ्या चांगुलपणाचं मला काय मिळालं? हे मिळालं मला.
असं म्हणत तिने तिच्या गळ्याभोवती गुंडाळलेला स्कार्फ काढला आणि तोच. गजानन काका पूर्णपणे घाबरले. तिच्या अर्ध्या गळ्याचा भाग अक्षरशः एखाद्या प्राण्याने खाल्ला होता. त्यातून रक्त आणि मांस बाहेर दिसत होतं. तिचा चेहरा पूर्णपणे बदलला होता आणि ती खूप भयानक दिसत होती. ती तसं पुढे बोलू लागली,
5 वर्षांपूर्वी कॉलेजच्या अॅन्युअल फंक्शनमधून रात्री घरी जाताना याच रस्त्यावर माझ्या बॉयफ्रेंडने त्याचे खरे रंग दाखवले. तो पूर्णपणे दारूच्या नशेत होता आणि याच ठिकाणी माझ्यासोबत काहीतरी वाईट करण्याचा विचार करत होता. जेव्हा मी नकार दिला आणि त्याच्याशी भांडले, तेव्हा त्याने मला इथेच या जंगलाच्या मधोमध एकटीला सोडून दिलं. मी तासन तास वाट बघितली, माझा फोन बंद झाला होता. तेव्हाच एक ऑटोवाला आला. मला आनंद झालेला आणि जरा हायसं वाटलं होतं, पण मी मागे बसल्यावर तो माझ्याकडे खूप घाणेरड्या नजरेने बघत होता. मी त्याला जाब विचारला तर त्याने मला त्याच्या ऑटोमधून उतरण्यास सांगितलं. रागात मी खाली उतरले, पण त्यानंतर मला कोणतीच लिफ्ट मिळाली नाही. मी त्याच ठिकाणी थांबून होते आणि तोच अचानक पलीकडच्या झाडीत दबा धरून बसलेल्या बिबट्याने माझ्यावर हल्ला केला आणि माझ्या शरीराचे तुकडे तुकडे करून खाल्लं त्याने मला.
सांगा काका, हे माझ्यासोबत का घडलं? मी काय वाईट केलं होतं कोणाचं?
काका मात्र पूर्णपणे स्तब्ध झाले होते. त्यांच्या तोंडातून शब्दच फुटेना. ते फक्त मनात रामकृष्ण हरीचा जप करत रिक्षा पळवत होते. तशी ती पुढे म्हणाली,
काका, तुम्ही खूप चांगले माणूस आहात. आता तुम्हीच सांगा, माझं काय चुकलं होतं?
काका अजूनही शॉकमध्ये होते. त्यांना काही बोलण्याची हिंमत होत नव्हती. तशी ती पुढे त्यांना म्हणाली,
माझ्यासोबत इथे जे वाईट घडलं त्याचा बदला मी आता त्या प्रत्येक माणसाकडून घेते जो माझ्याकडे वाईट नजरेने बघतो आणि माझ्या परिस्थितीचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतो.
ती पूर्णपणे रागात होती. काका फक्त मनात रामकृष्ण हरीचा जप करत होते. तशी ती अचानक म्हणाली,
थांबा इथे, मला इथेच सोडा.
यावर मागे न बघता काकांनी आपली रिक्षा थांबवली. तसं काही अंतर पुढे जाऊन ती अचानक हवेत विरून जावी तशी कुठेतरी गायब झाली. काकांनी तसं तिकडे क्षणभरही न थांबता आपली रिक्षा पळवली. तेव्हाच समोर बघितल्यावर काकांना जाणवलं की त्यांनी तो रस्ता ओलांडला होता. तो त्या रस्त्याचा एक्झिट गेट होता. कदाचित त्या मुलीच्या त्या आत्म्याला ती सीमा ओलांडता आली नसेल आणि म्हणूनच ती तिथेच थांबली असावी. काकांचा थरकाप उडाला होता. त्यांनी लगेच गाडी सुरू केली आणि भरधाव वेगाने ते आपल्या घराच्या दिशेने निघाले. कदाचित काकांच्या चांगुलपणामुळेच ते त्या दिवशी बचावले होते.